नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवादमध्ये आपल्या सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चिखली तालुक्यातील त्या सवना गावामध्ये आपण आहोत आणि जिल्हा परिषद ची जी शाळा आहे त्या शाळेला आपण भेट देतोय. त्याचा आढावा जाणून घेतोय की नुकतंच या ठिकाणी शाळेला प्रारंभ झालेला आहे आणि शाळा कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना घडवते, येथील गुरुजन वर्गांचा स्टॉप आणि शाळेच्या माध्यमातून कोणकोणते उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत आणि विद्यार्थ्यांना उत्तुंग भरारी घेण्यासाठी कशा प्रकारे या ठिकाणी मदत केल्या जाते, त्याचा सखोल आढावा आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी देतोय. बेटा, तुझं नाव?
माझं नाव दर्शनी राजेंद्र हुतेकर.
अच्छा, कितव्या वर्गाला जाते?
मी नाईन्थ.
नाही. अच्छा, बरं, तू विविध परीक्षा दिलेल्या आहे. तू तुझा आज सत्कार झालेला आहे, कशाबद्दल झालेला आहे?
मी स्कॉलरशिपमध्ये राज्य लिस्टमध्ये थर्ड आलो.
अच्छा, स्कॉलरशिपमध्ये.
हो.
बरं, तुला किती विषय आहे?
मला 8 नाईन्थला.
अच्छा, बरं, तुला उद्याला काय कशामध्ये जाण्याची इच्छा आहे?
IAS, IPS.
मित्रांनो, अशा पद्धतीचे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहे. IPS IAS तिला व्हायचं आहे, परंतु त्याला साथ लागते गुरुजन वर्गांची आणि शाळेची सुद्धा साथ लागते. ती शाळेची सर्व साथ या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी गुरुजन वर्ग देतोय. मित्रांनो, तिचे स्वप्न या ठिकाणी पूर्ण होईल असा दृष्टिकोन या ठिकाणी मनामध्ये ठेवून आपण सुद्धा या ठिकाणी आपल्या पाल्यांना घडवण्यासाठी सज्ज व्हा आणि जास्तीत जास्त जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये जे आपले जे पाल्य आहेत त्या पाल्यांकडे जातीने लक्ष द्या. ताई, आपलं नाव?
आरती ज्ञानेश्वर सावंत.
अच्छा, किती वर्गाला जाते?
9.
अच्छा, बरं, आज सत्कार झालेला आहे, कशाबद्दल झालेला आहे?
स्कॉलरशिपमध्ये मेरिट आल्याबद्दल.
मेरिट आले. अच्छा, मित्रांनो, स्कॉलरशिप जी परीक्षा असते त्या परीक्षेमध्ये शिक्षक या ठिकाणी परिपूर्ण या ठिकाणी तयारी करून विद्यार्थ्यांना या ठिकाणी घेत असतोय आणि त्याच माध्यमातून विद्यार्थी घडत असतायत आणि ती मेरिटमध्ये आलेली आहे. तुला उद्याला काय बनण्याची इच्छा आहे?
IAS, IPS.
मित्रांनो, सवना गाव आहे, ग्रामीण भागातली मुलं आहे आणि बहुजनांची जी लेकरं आहेत, भौतिक सुविधा या ठिकाणी कमी असतील, परंतु त्यांचे जे स्वप्न आहेत ते स्वप्न फार मोठे आहेत आणि ते मोठे स्वप्न पूर्ण करण्यासाठी गुरुजन वर्गांची साथ यांनी म्हटलंय की आवश्यक आहे आणि त्यांना गुरुजन वर्गांचं चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभत आहे आणि आज सवना गावाचं नाव या ठिकाणी उज्ज्वल करत आहे. तुझं नाव बेटा? अच्छा, आज या ठिकाणी तू भाषण दिलेलं आहे, कशाबद्दल दिलेलं आहे?
स्कॉलरशिपमध्ये मेरिट आल्याबद्दल.
अच्छा, तुम्ही किती वर्गाला जातेस?
9.
9 वर्गाला जातेस, परंतु कुठेतरी आईवडिलांचे स्वप्न या ठिकाणी पूर्ण व्हावे हाच दृष्टिकोन या ठिकाणी विद्यार्थिनींचा राहिलेला आहे. आणि तुझे आईवडील काय काम करतायत?
माझे घरकाम करते आणि
मित्रांनो, कष्टकऱ्यांची मुलं या ठिकाणी शिकल्या गेली पाहिजे, सवरल्या गेली पाहिजेत. घरकाम करते आणि मोलमजूर करून आपल्या या ठिकाणी पाल्यांना या ठिकाणी शिकवावं आणि आपल्या गावाचं सुद्धा या ठिकाणी नाव उज्ज्वल करावं, आपलं सुद्धा नाव उज्ज्वल करावं आणि गुरुजन वर्गांचं सुद्धा नाव उज्ज्वल करावं, हाच हेतू या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे. आपल्यासोबत आहेत. तुझं नाव बेटा? अच्छा, काय वाटते तुला? आज सत्कार झालेला आहे, कसं समाधान वाटते?
हो.
अच्छा, कशाबद्दल झालेला आहे?
स्कॉलरशिपमध्ये मिळाल्याबद्दल.
मित्रांनो, अशा पद्धतीचे उत्तुंग भरारी या ठिकाणी जिल्हा परिषदचे शाळे या ठिकाणी घेत आहे. सवना गावाला आपण भेट दिलेली आहे आणि सवना गावामध्ये एक आदर्श शिक्षक या ठिकाणी आहेत, मुख्याध्यापक, हे सगळे शिक्षकवृंद या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्यासोबत संवाद साधणारच आहोत. परंतु हे जे विद्यार्थी आहेत, हे जे चिमुकले आहेत, त्यांना एक प्राथमिक शिक्षण देणं गरजेचं आहे, जेणेकरून देश पातळीवर या ठिकाणी कसा चमकेल हाच प्रयत्न या ठिकाणी गुरुजन वर्गांचा राहिलेला आहे. जो गुरुजन वर्ग जो आहे, जर आयुष्यामध्ये जर काय कमाई करत असेल तर फक्त विद्यार्थी घडवण्याची कमाई तो करतोय. अशा अनेक शाळा आहेत, अनेक कॉलेजेस आहेत, पण तिथे शिक्षण घेत असताना काहीतरी उणिवा या ठिकाणी राहतातच. परंतु त्या उणिवांना सुद्धा या ठिकाणी फाटा देत आज सवना गावाची जी जिल्हा परिषदची जी शाळा आहे, ती शाळा इथे या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्य करते आणि लोकवर्गणीच्या माध्यमातून सुद्धा अतिशय सुंदर प्रतिसाद येथे मिळतोय. गावकऱ्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन आहे. अशाच सहकार्य या ठिकाणी या गुरुजन वर्गावर आपलं राहावं आणि आपल्या पाल्यांना घडवण्यासाठी मदत आपली या ठिकाणी राहो, अशा सदिच्छा या ठिकाणी सर्वच या ठिकाणी या विद्यार्थ्यांना आपण देतो.
मी सर्वांना एकच सांगू इच्छिते की आम्ही ही परीक्षा दिली, हे अचीव करणं हे आमचं टार्गेट नव्हतं, तर आमचं टार्गेट IAS, IPS, doctor, engineer आहे. परंतु हे टार्गेट अचीव करण्यासाठी आम्हाला सर्व शिक्षक वृंदांची हेल्प, सहकार्य हे महत्त्वाचं आहे. ते तुम्ही आम्हाला द्यावं अशी मी तुम्हाला विनंती करते. परत मी या शाळेतून गेले, परंतु तुमचं आणि माझं नातं हे कायम राहील आणि मला मार्गदर्शन करा एवढी मी विनंती करते.
विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी कुठे कमी नाही. असं म्हणतायत की हा मुळात जिल्हा म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा आहे. या सर्व जिजाऊंच्या सावित्रींच्या या ठिकाणी लेकी आहेत आणि आज हे विद्यार्थी आहेत. विद्यार्थ्यांना सुद्धा वाटतंय की आपण सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झेप घ्यावी आणि आपण सुद्धा आपल्या गावाचं नाव या ठिकाणी उज्ज्वल करावं, गुरुजन वर्गांचं नाव उज्ज्वल करावं, शाळेचं नाव उज्ज्वल करावं. तुझं नाव बेटा?
मोहन निवृत्ती भसारी. मी इयत्ता 9वीला आहे.
अच्छा, पण कशाबद्दल सत्कार झालाय तुझा?
स्कॉलरशिपमध्ये मेरिट आलो म्हणून.
मेरिट आलायस. बरं, उद्याला काय बनण्याची इच्छा आहे?
IAS, IPS.
मित्रांनो, असे विद्यार्थी आहेत. तुमचं नाव बेटा?
माझे नाव मानव गजानन गायकवाड आहे.
अच्छा, बरं, किती वर्गाला जातोय?
मी आता सध्या नववी.
बरं, तुझा आवडता विषय कोणता आहे?
आपला आवडता विषय सायन्स.
विज्ञानवादी, विज्ञानवादी बना मित्रांनो, कारण हे गावच मुळात या ठिकाणी अशा पद्धतीचं आहे की विज्ञानवादी बनणं महत्वाचं आहे. विज्ञानावर ते चालतंय जग. हा सायन्सला महत्व देतोय. तुला काय बनण्याची इच्छा आहे बेटा? देशाची सेवा करायची मित्रांनो, देशसेवेसाठी त्या वाहून घेणार आहेत आणि देशसेवेसाठी सदैव ते तत्पर करतायत, त्यांना सहकार्य करण्याची आवश्यकता या ठिकाणी आहे. आणि गुरुजन वर्गांची जी त्यांना साथ आहे त्या माध्यमातूनच या ठिकाणी ते पूर्ण या ठिकाणी ते देशसेवेसाठी या ठिकाणी जाणार आहे. त्यांना सुद्धा आपण या ठिकाणी सदिच्छा देऊया. की तज्ज्ञ शिक्षिका आपल्यासोबत आहेत की त्यांच्यासोबत आपण संवाद करतोय की ते विद्यार्थ्यांना ज्ञानदान देण्याचं या कशा पद्धतीने या ठिकाणी कार्य करतायत आणि आयुष्यामधली हीच कमाई आहे शिक्षक मंडळींची की विद्यार्थ्यांना घडवणं. अशा आदर्श शिक्षिका आपल्यासोबत आहेत. ताई, आपलं नाव?
विद्या सोळंके.
अच्छा, बरं, कितव्या वर्गाला शिकवताय? मित्रांनो, प्राथमिक शिक्षण आहे, पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा वर्ग. चौथा वर्गपर्यंत जे पायाची भरणी जी आहे ती पायाभरणी महत्वाची असते आणि तो पाया पक्का करण्यासाठी सदैव तत्पर या ठिकाणी शिक्षकांचा सहभाग या ठिकाणी राहिलेला आहे. आता या ठिकाणी अनुभव काय सांगणार की नुकतीच या ठिकाणी शाळा सुरू झाली आणि शाळेला सुरुवात होत असताना चा अनुभव काय सांगणार? कारण की उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलं या ठिकाणी धांगडधिंगामध्ये या ठिकाणी असतायत आणि डबल या ठिकाणी त्यांना पूर्ववत त्या पदावर आणण्यासाठी.
म्हणजे परत शाळा सुरू झाली असं आम्ही म्हणणार नाही, कारण आमची शाळा उन्हाळाभर सुरू होती.
नाही, उन्हाळाभर सुरू होते, परंतु उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतात आणि मुलं त्या ठिकाणी वेगळ्या दिशेने प्रवाहामध्ये वाहत आहेत.
पहिल्या दिवशी मुलं सर्व उपस्थित होती, 100% उपस्थिती पहिल्या दिवशी होती. मुलं पण उत्स्फूर्तपणे शाळेत आली, म्हणजे पहिला दिवस आहे आम्ही येणार नाही, 2 महिने आळस झाला, म्हणजे त्यांना शाळेत येण्याचा उत्साह हा शिक्षकांइतकाच विद्यार्थ्यांमध्ये पण होता. शाळेचा लळा आहे, असं नाही की आता म्हणजे भीती त्यांना शाळेत येण्याची वाटत.
छाया राजगुरू.
अच्छा.
कुमठे.
अच्छा, बरं, किती वर्गाला शिकवत आहे?
यावर्षी माझ्याकडे चौथीचा वर्ग आहे.
अच्छा, बरं, मुलांपेक्षा मुली सुद्धा जास्त ॲडव्हान्समध्ये या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, कारण की त्यांच्या अंगामध्ये असणारे सुप्त गुण असतील, त्यांचा अभ्यासाचा टाईम असेल, त्यांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
मुलींना घरी तर भरपूर कामं असतात आणि खेड्यात विशेष म्हणजे कामं आईवडील सांगतातच, परंतु त्यातूनही त्या पुढे येतात. याचा उकल जर मला वाटते तर ती म्हणजे की मुलींवर आईवडिलांचं लक्ष असतं की मुलगी 9च्या नंतर बाहेर राहू नये, ती घरातच आली पाहिजे, तिने अभ्यासाला बसलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींकडे आईवडिलांचं, पालकांचं लक्ष असतं. आणि कदाचित मुलगा 10च्या नंतरही बाहेर राहिला तरी आईवडील तेवढं त्या मुलाकडे लक्ष देत नाही. यामुळे कदाचित मुलींचा अभ्यासातला पुढे जाण्याचा कल कदाचित असू शकतो.
बरं, अनेक विद्यार्थी या ठिकाणी आपण आयुष्यामध्ये घडवलेले आहेत. घडवत असताना एखादा अविस्मरणीय क्षण या ठिकाणी आपल्या जीवनातला काय सांगणार? कारण की आपण सुद्धा या ठिकाणी कॉलेज जीवनामध्ये आपण सुद्धा या ठिकाणी विद्यार्थी होत आहे.
माझ्या जीवनातला जेव्हा मी D.Ed.चंच प्रशिक्षण घेत होते त्यावेळेस माझा पाठ लागला आणि पाठ घेत असताना माझे जे शिक्षक मंडळी होती ती समोर बसलेली होती. त्यातच एका मुलाने मला, दुसरीच्या मुलांनी, मी पाठ शिकवत होती त्यांना की इथं शाळा आहे, इथं दवाखाना आहे आणि शाळेत असं असं असतं, दवाखान्यात असं असतं. पण मी शैक्षणिक साहित्य आम्हाला D.Ed.ला असताना शैक्षणिक साहित्य तयार करायचं सांगितलं, ते मी फक्त फोकस म्हणून शाळेचं तयार केलं होतं, दवाखान्याचं मात्र केलं नव्हतं. पण आजकालची मुलं इतकी शार्प आहेत की त्यांनी मला विचारलं की मॅडम तुम्ही शाळा शिकवली, शाळेचं चित्र दाखवलं, शाळेतल्या सगळ्या गोष्टी दाखवल्या, परंतु तुम्ही दवाखाना पण शिकवला, तो दवाखाना आम्हाला दाखवला नाही. तर त्या मुलांची सृजनशीलता पाहता मी त्यांना लगेच उत्तर दिलं की बाळांनो, या तुमच्या गावात जसा शाळेच्या पाठीमागे दवाखाना आहे तो तुम्हाला दिसतो का? नाही. तसंच या चित्रात सुद्धा शाळेच्या पाठीमागे दवाखाना आहे, त्याच्यामुळे ती तुम्हाला दिसत नाही.
मित्रांनो, अशा पद्धतीचं
हा माझा अविस्मरणीय क्षण आहे मुलांमधला.
मित्रांनो, जसं देवाचं मंदिर असतंय त्याच पद्धतीनं हे एक शिक्षणाचं एक मंदिर आहे आणि त्या मंदिराची पवित्र जपण्याचं काम या ठिकाणी सातत्याने गुरुजन वर्ग या ठिकाणी करतोय. ताईच्या सोबत आपण त्यांना सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देऊया. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.